Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्राने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 6,25,457 कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केले आहेत. एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचे करार होणे हा एक नवा विक्रम आहे. दरम्यान आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सामंजस्य कराराच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केलंय. टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांचीही काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. टाटा समूह 30,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. उरण तालुक्यातील चिरनेर गावात बर्ड फ्लूचा कहर पाहायला मिळतोय. आठवड्याभरापूर्वी चिरनेर गावात काही कोंबड्या मृत पावल्या होत्या. या मृत कोंबड्यांचा नमुना तपासणीसाठी पुणे व मध्य प्रदेश प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. पाठवण्यात आलेल्या या नमुन्यामधून कोंबड्या या बर्ड फ्लू या आजाराने मृत पावल्या असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याची माहिती समोर येताच रायगड जिल्हा आरोग्य विभाग सतर्क झाले असून त्यांच्यातर्फे ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. चिखलदऱ्यात होणारे पुरातन वस्तू संग्रहालय आता अकोल्यात झालं आहे. अकोल्यातील बाभुळगाव येथे दीप पुरातन वस्तू संग्रहालय झालं आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते या पुरातन वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन झालंय. या संग्रहालयात प्रकाश आंबेडकरांनी उद्घाटनादरम्यान फेरफटका मारला आणि शिवकालीन शस्त्रांसह पुरातन संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या वस्तू पाहिल्या. सोबतच रेल्वे कंदील पाहून त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. शिवकालीन शस्त्रांचा संग्रह, कलांमधून विविध संस्कृतींचा संग्रह, मध्ययुगीन बैठक व व्यवस्थेचे दर्शन घडते. यासोबतच ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट तयार होत असताना वापरण्यात येणारे व्हिडिओ कॅमेरेही असून अकोल्यात तयार झालेलं हे दीपपुरातन वस्तू संग्रहालय नक्कीच अकोलेकरांसाठी कुतूहलाची बाब असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी म्हटलंय. राज्यातील 1 रुपया पीक विमा योजनेत गैरव्यवहार झाला असून बोगस कागदपत्रांच्या आधारे राज्याबाहेरील शेतकऱ्यांनीही याचा लाभ घेतल्याचं उघड झालं आहे. खुद्द राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याचा खुलासा केला आहे. 1 रुपयात पीक विमा योजना बंद करावी असा कुठलाही निर्णय शासनाचा झालेला नाही, परंतु या योजनेत काही गैरप्रकार झालेले आहेत. 96 केंद्रांवर कारवाई करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं असल्याचं कृषी मंत्र्यांनी सांगितलं आहे.
महाराष्ट्रात सध्या एकनाथ शिंदे यांच्या नाराजीच्या Batamya चर्चेत आहे. रायगड, नाशिक पालकमंत्री पदावरून शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या दोन जिल्ह्यांच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. अशातच शिवसेनेचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीबाबत भाजपा अध्यक्ष JP Nadda यांना पत्र लिहून त्यांच्या पक्षाचं भाजपाला समर्थन असल्याचं जाहीर केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला गळती लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीला धक्क्यांवर धक्के बसत आहे. अनेक नेत्यांनी महायुतीची वाट धरल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसला मोठी गळती लागली आहे. त्यातच आता उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी एक मोठा दावा केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे 4 आमदार आणि 3 खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले, तर काँग्रेसचे 5 आमदारही एकनाथ शिंदेंना भेटून गेल्याचा दावा उदय सामंत यांनी केला आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी आज बीड जिल्हा विशेष सत्र न्यायालयात सुनावणी आहे. या सुनावणीपूर्वी जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या पथकाने वाल्मिक कराडची आरोग्य तपासणी केली आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी कराडाची तपासणी करण्यात आली. कराडला सर्दी, खोकला व ताप आहे व त्या अनुषंगाने त्याला औषधही देण्यात आले असल्याची माहिती अमोल जोगदंड यांनी दिली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे रत्नागिरी तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी यांनी आपला तालुका प्रमुख पदाचा आणि प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा जिल्हा प्रमुख विलास चाळके यांच्याकडे दिला आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटात एकच खळबळ उडाली असून आपण आपल्या वैयक्तिक कारणामुळे आपल्या पदाचा राजीनामा देत आहे, माझ्या जागी एका दुसऱ्या व्यक्तीला संधी द्यावी अशी प्रतिक्रिया बंड्या साळवी यांनी दिली आहे. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रिया सुरू झाली आहे. 21 ते 24 जानेवारी या काळात ही रासायनिक संवर्धन प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मात्र 1936 साली ज्योतिबाची मूर्ती ज्या स्वरूपात होती त्याच स्वरूपामध्ये संवर्धन होणे आवश्यक आहे, अशा आशयाचे पत्र प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. देवाच्या मूर्तीची विटंबना होता कामा नये, तसेच देवाच्या मूर्तीच्या मूळ स्वरूपामध्ये बदल होता कामा नये अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
धुळे शहरातील देवपुरातील प्रभात नगर येथे अज्ञात चोरट्यांनी घराचा लोखंडी दरवाजा चौकटीसह बाहेर काढून लाकडी दरवाजाचे कडी कोंडा तोडून घरातील गोदरेज कपाटातील ठेवलेले सोन्याचे चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 31,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. त्यानुसार फिर्यादी डॉक्टर विजयकुमार रामचंद्र कुलकर्णी यांनी तक्रार दाखल केली होती. सदर गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांना जेरबंद केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.